साहेब आपल्याला आपण उपस्थित राहिलात त्यामुळे एक गोष्ट सांगू इच्छितो या व्यासपीठाच्या मागे जे रुग्णालय आहे ते तेथे दोन वर्ष झाले रुग्णालय चालू करून पण तिथ आयसीयू युनिट चालू होत नव्हतं आपल्या शिरूर मतदारसंघाचे आदरणीय खासदार कोल्हे साहेब आणि आपण त्या आयसी आयसीयू युनिटचं उद्घाटन केलं आपण एका आय टी कंपनीच्या माध्यमातून तिथं आयसी युनिटचं प्राधान्य केलं आणि आपल्या हस्ते करोना काळामध्ये तिथं उद्घाटन झालं आणि आज त्या रुग्णालयामध्ये सर्व रुग्णाला रुग्णांना एकदम मोफत एकदम चांगली सुविधा दिली जाते त्यानंतर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांचं पाठपुरवता करून तिथं एन आय सी चालू केलं त्याच्यानंतर आता डोळ्यांची सुविधा चालू केली आणि तुम्हाला सा आयुक्तांना आश्चर्य वाटल या रुग्णालयाचं खाजगीकरण करण्याचा घाट सत्ताधाऱ्यांनी मांडला होता घाट मांडला नव्हता तर खाजगीकरण केलंच होत पण आपण सर्वांच्या सहकार्याने तिथं आंदोलन करून ते खाजगीकरण न होऊ दिल्यामुळे आज कोरोना काळात साहेब तिथं साडे आठ हजार रुग्ण मोफत उपचार घेऊन बरे झालेले आहेत म्हणजे सांगायचं तात्पर्य काय तर आज या रुग्णालयात जी मोफत सुविधा मिळती ती जर खाजगीकरण अडवलं नसतं तर तिथं ता मरण्यासाठी आपल्याला पैसे द्यावे लागले असते आणि साहेब आपण जो समोर उड्डाण पूल पाहत आहात पा त्या उड्डाण पुला खाली अडतीस कोटी रुपये खर्च करून एक अर्बन स्ट्रीटचा प्रकल्प राबवला गेलाय तो जर प्रकल्प बघितला तर सर्व बखालपणाचा कारभार तिथं चालू आहे आता तीन ते चार महिन्यापूर्वी एक गरीब कामगार कामावरून येताना तिथं मरण पावला आणि तो मरण पावल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी त्या मृत व्यक्तीच्या घरासमोर आखाड पार्ट्या केल्यात ही यांची वृत्ती आहे परंतु सुलभाताई अजित भाऊ आणि आम्ही जाऊन त्या विधवा महिलेला न्याय देण्यासाठी पालिका आयुक्ताकडे आंदोलन केलं आणि आज त्या महिला व्यक्तीला महापालिकेने मानदा मानधनावर पालिकेमध्ये रुजू केलेला आहे तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने असंच समाजकार्य पुढे करायचं आहे आणि साहेब आपल्याला सांगू इच्छितो जसा लोकसभेचा गड आम्ही सर्व शिवसैनिकांनी एकत्र ताकदीने मिळून लढवला त्याच्या दुप्पट ताकदीने आम्ही हा विधानसभेचा गड लढणार आणि जिंकणार आपल्याला जेव्हा भेटायला आलो होतो तेव्हा आपण म्हटले होते की आपल्या भोसरी विधानसभेवर आपण ही जागा मागत आहे परंतु प्रकाश आपच्या समूहेत आणि तुषार भाऊंच्या समूहेत मी आपणा शब्द दिला होता जरी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली तरी मनापासून मी आपल्या सोबत राहणार आहे आणि खरंच आम्ही सर्व शिवसैनिक मनापासून अजित भाऊंच्या मागे उभे आहोत सचिन भाऊ आहीर कोल्हे साहेब आणि आत्ता परवा रोहितदादा येऊन गेले सर्वांनी सर्व शिवसैनिकांचा सन्मान राखण्याचा शब्द या निमित्ताने आम्हाला दिला परंतु साहेब आपण जर सर्व नागरिकांच्या समोर जाहीर सांगितलं की आमच्या शिवसैनिकांचा योग्य तो सन्मान राखला जाईल तर जे शिवसैनिक दुप्पटनी पडत आहे ते चार पटीने जोरात पळून या विधानसभेवर अधिकाधिक मताध्यक्ष लिहून आपल्या उमेदवाराला निवडून आणतील आणि सुलभाताईंनी जसं सांगितलं स्वर्गीय अंकुश भाऊ लांडगेंनी या सेक्टर एक चा विकास केलाय विलास शेठ लांडे पाटील त्यावेळेस या सिंह परदेशी आयुक्तांसोबत काम करत होते तर अंकुश भाऊंनी हा विकास करताना कधीच सुडाचे राजकारण केले नाही परंतु आता जे सुडाचे राजकारण होत आहे त्याला जर आपण थांबवायचे असेल तर आपण सर्वांनी समाजाने एकत्र येणं गरजेचं आहे आणि सुलभाताईंनी जसं सांगितलं की आपण जो दिलेला उमेदवार आहे तो जर आमदार झाला तर आपण सर्व आमदार होणार आहोत त्यामुळं समाजाचं हित जपण्यासाठी समाजात एकोपा ठेवण्यासाठी आणि हा भ्रष्टाचार दहशतवाद आणि ही जी गुंडगिरी आहे ही मोडीत काढण्यासाठी आपण सर्व एक व्हायचंय आणि आपल्या मनामधील सर्व मशाली पेटवायच्यात आणि वीस तारखेला विजयाची तुतारी भुंकण्यासाठी सर्वांनी एकमताने एक दिलाने मनापासून कार्य करायचंय पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि वीस तारखेपर्यंत हा उत्साह असा कायम ठेवा अशी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर आदरणीय कराणे वासर विनंती करतो आपण सर्व